आज नवरात्र स्पेशल आपण उपवासाची अशा प्रकारे इडली करणार आहोत. Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण नवरात्र स्पेशल रेसिपीज करणार आहोत उपवासाची. तर मी आज इडली करून दाखवणार आहे वरई आणि साबुदाण्याची. तर मी इथे 2 वाट्या वरई घेतलेली आहे. मी 4 ते 5 तास भिजत घातलेली आहे, तुम्ही बघू शकता. स्वच्छ धुवून 2-3 पाण्याने आधी स्वच्छ धुवून घेतली आणि भिजत घातली. 4-5 तास भिजलेली आहे. साबुदाणा मी घेतला होता अर्धी वाटी, तो सुद्धा छान फुगलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि दही घेतले अर्धी वाटी, मीठ घेतलेलं आहे. आणि आता आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत सर्व वरई साबुदाणा त्यात दही घालून बारीक करणार आहोत आपण. आपण वरईतलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे, निथळून घेतलेली आहे. वरई 2 वाट्या, 1 वाटी साबुदाणा, अर्धी वाटी दही, असं आता आपण जसं मसाला डोसाला आपण बॅटर करतो त्याप्रमाणे वाटून घेणार आहोत. आता आपण वाटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. बघा किती फाईन केले आपण. आता हे आपण आहे ना एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला आपण बघायचं हे जरा घट्ट झालेलं आहे, तर आपल्याला थोडंसं ह्याच्यामध्ये एखादं वाटी पाणी लागणार आहे आपल्याला. तर आपण 1 वाटी पाणी घालून घेऊया आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. आपण मिक्सरचं भांडच धुवून घेतलेलं आहे पाणी, ते आपण टाकून घेऊया अर्धी वाटी. चांगलं मिक्स करूया. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचंय आणि चवीनुसार मीठ घालूया आणि बेकिंग सोडा घालूया आपण अर्धा चमचा आणि त्याच्यावर किंचित पाणी घालून परत फेटून घेऊया, ॲक्टिवेट करून घेऊया सोडा, बेकिंग सोडा चांगलं फेटूया. आणि आपण 4 ते 5 तास आपण हे भिजत घातलं होतं वरई साबुदाणा, त्यामुळे आपल्याला खूप वेळ हे ठेवायची गरज नाही, आपण इन्स्टंट लगेच करू शकतो इडली.
चांगलं फेटून घ्यायचं एकाच डायरेक्शननी 5 ते 7 मिनिटं. आता आपण इडली पात्रात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी आपलं छान गरम झालेलं आहे. आता इथे मी <clears throat> idli प्लेटला शेंगदाणा तेल घेतलेलं आहे. मी चांगलं ब्रशनी पूर्ण लावून घेणार आहे पूर्ण ह्याला आणि त्यामध्ये इडल्या करून घेणार आहोत आपण. तुम्ही बघू शकता आपलं बॅटर बघा, मी कसं जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम केलेला आहे मी. खूप घट्टही नाही, खूप पातळही नाही. आता आपण इडल्या करून घेऊया. खूप पूर्ण वरपर्यंत नाही घालायचं, कारण त्यानंतर फुगणार आहेत इडल्या, त्यामुळे थोडीशी जागा ठेवायची, नाहीतर मग खूप आपण भरून हे केलं ना की मग वरती इडली प्लेटला वरती चिटकतात. आणि डायरेक्शन आता इथे इकडे होल आहेत तर ह्या साईडला आपण डायरेक्शन घेणार आहोत प्लेटचं, म्हणजे सगळ्या इडलीला सेम स्टीम लागणार आपली. असं करून घेऊया. आता आपण पाणी आपलं छान गरम झालेलं आहे. आता आपण स्टीम करायला ठेवूया 10 ते 15 मिनिटं. आता 10 ते 15 मिनिटं आपण इडल्या होऊ देऊया. आपल्या इडल्या होईपर्यंत आपण चटणी करून घेऊया. इथे मी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे ओलं, ते घालूया आपण. अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे आहेत ते घालूया 2 चमचे, 2 ते 3 चमचे. मीठ घालूया चवीनुसार, साखर घालूया चवीनुसार. 2 मिरच्या घेतलेल्या आहेत मी, त्या सुद्धा आपण घालणार आहोत तोडून.
आणि तुम्ही कोथिंबीर खात असाल तर मूठभर कोथिंबीर घाला आणि चांगलं वाटून घेऊया. आता आपण हे चटणी करून घेतलेली आहे आपण. आता एक बाउलमध्ये काढून घेऊया आपण. आणि तडका देऊन घेऊया चटणीला. तेल गरम करायला ठेवलेलं आहे आपण 2 टेबलस्पून. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचंय आणि 2 लाल मिरच्या घालायच्यात. आणि हा तडका मस्तपैकी आपल्याला चटणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. बघा कशी सुंदर आपली चटणी तयार झालेली आहे. उपवासाला जिरं तुम्हाला चालत असेल तर टाका, आम्ही जिरं खातो उपवासाला, त्याच्यामुळे मी जिरं घातलेलं आहे. मस्त खमंग चटणी आपली तयार झालेली आहे. आता इडली बघूया आपली तयार झाली का. चला तर आता 12 ते 15 मिनिटं झालेली आहे. आपली इडली बघू शकता कशी टम्म फुगली आहे. आता आपण गॅस बारीक करूया आणि हे इडलीचं स्टँड बाहेर काढून गार करून घेऊया इडल्या. इडल्या आता आपण गार करून घेतलेल्या आहेत. आता काढून बघूया आपल्या इडल्या कशा झालेल्या आहेत. मी तुम्हाला दाखवते काढून. बघा किती सॉफ्ट फ्लफी इडली झाली आपली तयार. बघू शकता तुम्ही, बघा मस्त इडली झाली आपली उपवासाची, अगदी स्पंजी. दुसरी इडली पण मस्त झाली. अशा आपण सर्व इडल्या काढून घेऊया. उपवासाची इडली आणि चटणी मी अशा प्रकारे बनवून दाखवलेली आहे. उपवासात हलकं फुलकं चविष्ट आणि पोटभरीचं काहीतरी हवं असेल तर उपवासाची इडली हा उत्तम पर्याय आहे. साबुदाणा, वरई आणि दही घालून आपण ही छान इडली बनवलेली आहे. सॉफ्ट मऊ स्पंजी इडली छान झालेली आहे. त्यातून आपण शेंगदाण्याची चटणी, शेंगदाणे, खोबरं, ओलं खोबऱ्याची मस्त चटणी अशी बनवलेली आहे. जिऱ्याची फोडणी वगैरे देऊन मस्तपैकी कोथिंबीर वगैरे, तर थोडंसं मीठ साखर घालून चविष्ट चटणीसुद्धा बनवलेली आहे. आणि आपली इडलीसुद्धा तुम्ही बघू शकता इतकी सॉफ्ट स्पंजी झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
ही अशी मस्त उपवासाला छान अशी मी पोटभरीची इडली करून दाखवलेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी इडली चटणीची आवडली का? आवडली असेल तर संगीताज किचन वाईब्सला लाईक करा, सबस्क्राईब करा. आत्तापर्यंत चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे मी तुम्हाला अशाच उपवासाच्या नवरात्र स्पेशल उपवासाच्या मी रेसिपीज टाकणार आहे, तर तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाणार. तर माझ्या संगीताज किचन वाईब्सला सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा मला तुम्हाला माझे पदार्थ आवडतात का. Thank you.